नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आषाढी वारी विशेष विठ्ठलाचा सुंदर आणि धडाकेबाज असा अभंग आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत. सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत. सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत. पुंडलिक तो मॉनिटर होता हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संताचा. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संताचा. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. अशी ही शाळा कुठेच नाही, अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सख्याही त्याच्या संग. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्यांच्या संग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली हरी हरी. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. पखवाज घेऊन तुकाराम ते हरी हरी. पखवाज घेऊन तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पंढरीनाथ भगवान की जय.